हॅलो फ्रेंड्स, तर आज जो काही भाग आलेला आहे तो भाग हा शेवटचा भाग राहील, कारण ही स्टोरी आता इथेच समाप्त झालेली आहे आणि अशाच नवीन स्टोऱ्याच आपल्या या चॅनलवरती येतील आणि इथून पुढे स्टोऱ्या कंप्लीट होतीलच, त्यामुळे नक्की पहा. तू काय बोलतेस हे तुला तरी समजतं आहे का? तू असं काही करणार होतास? नाही नाही, पियुष माझा मुलगा नाही. पियुष तर दिशाच्या आधीच्या नवऱ्याचा मुलगा आहे, तो माझा मुलगा नाही. दिशाचे आधीच एक लग्न झालेले होते, पण तिचा नवरा हे जग सोडून निघून गेला, म्हणून मी मुद्दाम तिला माझ्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये अडकवलं. मी हे सगळं काही फक्त प्रॉपर्टीसाठी केलेलं होतं. मी फक्त प्रॉपर्टीसाठी तिला माझ्या प्रेमाच्या जाळ्यात अडकवलं, तिला माझ्यासोबत लग्न करायला भाग पाडलं. त्यानंतर मलाही प्रॉपर्टी हवी होती, पण तिला हे सगळं काही समजलं की मी हे सगळं काही प्रॉपर्टीसाठी केलेलं आहे. यानंतर तिला डिवोर्स हवा होता, पण त्याआधीच मी तिला मारून टाकलं. पण तिला मारून टाकल्यानंतर मला समजलं की त्या दिशाने तर तिची सगळी पॉ प्रॉपर्टी काही पियुषच्या नावावरती केली केलेली आहे आणि जर वीस वर्षांपर्यंत पियुषला काही झालं तर आपोआपच पियुषच्या नावावर किती प्रॉपर्टी एका ट्रस्टच्या नावावरती होईल. आणि जर पियुषला कोणी चांगले सांभाळले, त्याच्यावरती भरभरून प्रेम केलं तर जो काही बिझनेस आहे ना तो बिझनेस ती व्यक्ती सांभाळेल. आणि म्हणूनच मी हा बिझनेस सांभाळत होतो, कारण मी तर पियुषला सांभाळत होतो ना, त्यामुळे हा बिझनेससुद्धा महत्त्वाचा होता. सगळं काही चांगलं सुरू होतं. पियुषसुद्धा माझ्यासोबत चांगला राहत होता. पण पण त्यावेळी अचानक मॉलमध्ये पियुषला तू दिसलीस आणि त्या दिवसापासून मात्र इकडे सगळे काही चेंज झालं. तेव्हापासून तेव्हापासून त्याला फक्त तुला भेटायचं असतं, त्याला फक्त तुझ्याजवळ यायचं असतं आणि आणि याच गोष्टीमुळे मला तुला मारून टाकायचं आहे. कबीर हे सगळं अंजलीशी बोलत असतो. कबीर बोलतच एक गन बाहेर काढतो आणि अंजलीच्या डोक्याला लावतो. इकडे अंजली खूप घाबरलेली होती. तेवढ्यात पाठीमागून एक आवाज ऐकू आला. कबीर, या सगळ्या काही गोष्टी करण्याचा विचारसुद्धा करू नकोस. आणि त्यानंतर हा आवाज ऐकून आता मात्र अंजलीच्या चेहऱ्यावरती स्माईल आलेली होती.
कारण पाठीमागे अर्जुन उभा होता. कबीर पाठीमागे वळून बघतो तर अर्जुनने सुद्धा त्याच्या हातामध्ये गन कबीरच्या समोर पकडलेली होती. हे बघून कबीर पटकन अंजलीच्या पाठीमागे जातो आणि तिला घट्ट पकडून तिच्या डोक्यावरती गन पकडतो. हे बघून अर्जुन बोलतो, कबीर तू असं अजिबात करू शकत नाही. तू अंजलीला काहीही करू शकत नाही. अर्जुन, मी अंजलीला मारणार आहे आणि मी अंजलीला मारूनच टाकेन. कबीर रागात बोलतो. एवढं बोलून कबीर गनची ट्रिक दाबणार होता, तेवढ्यात कबीरच्या बरोबर हृदयावरती गोळी लागते आणि कबीर पटकन खाली पडतो. इकडे अर्जुनने जरा जरी वेळ घालवला असता तर आता कबीर खाली पडला होता, त्याच ठिकाणी अंजली खाली पडली असती. अर्जुन अंजलीच्या जवळ जातो आणि त्यानंतर तिला घट्ट मिठी मारतो. अंजली खूप घाबरलेली होती. अर्जुन तिच्या पाठीवरती हात फिरवून तिला शांत करत होता, शांत करण्याचा प्रयत्न करतो. इकडे अंजलीने पियुषला बघितलेलं होतं. तिच्या तोंडातून आपोआपच शब्द बाहेर पडतो, पियुष. अंजलीकडून हे शब्द ऐकून अर्जुन अंजलीपासून बाजूला होतो आणि पाठीमागे वळून बघतो तर पियुष पियुष तिथे उभा होता. पियुषला तर हे काय काय झालेलं आहे हे अजिबात समजत नव्हतं. शेवटी तो तर पाच वर्षाचा मुलगा होता, त्याला काय समजणार होतं. अंजली अंजली पटकन जाऊन त्याला मिठी मारते आणि त्याचवेळी तो तिथे बेशुद्ध पडलेला होता. पियुषला बेशुद्ध झालेलं बघून अंजली आणि अर्जुन दोघेही पटकन पियुषला पकडतात, हॉस्पिटलमध्ये घेऊन जातात. इकडे डॉक्टरांनी रुद्रचे ऑपरेशन केलेलं होतं. त्यांनी त्याच्या दंडावरती जी गोळी लागलेली होती ती बाहेर काढलेली होती आणि आणि आता रुद्र आउट ऑफ डेंजर होता, पण तो अजूनही शुद्धीवर आलेला नव्हता. घरातले सगळेजण असते तिथे हजर होते. इकडे अर्जुन आणि अंजली पियुषला घेऊन हॉस्पिटलमध्ये आलेले. त्या दोघांना आलेलं बघून शिवराज बोलतात, अर्जुन हे सगळं काही काय आहे?
बाबा, मी तुम्हाला सगळं काही सांगतो. आधी मी पियुषला घेऊन डॉक्टरांजवळ जातो, अर्जुन बोलतो आणि पटकन डॉक्टरांना बोलवतो. मिस्टर भोसले, घाबरण्यासारखं काहीही कारण नाही. या लहान मुलाला कसला तरी थोडा धक्का बसलेला आहे, डॉक्टर सांगतात, म्हणून तो बेशुद्ध पडलेला आहे. तुम्ही काळजी करू नका. मी यांना इंजेक्शन दिलेलं आहे. काही वेळात तो शुद्धीवर येईल, डॉक्टरही सांगतात. ओके डॉक्टर, अर्जुन बोलतो आणि डॉक्टर तिथून निघून जातात. अहो, मी काय म्हणते, तुम्ही बाहेर जाऊन बाबांसोबत बोला. बाकीचे घरचे सुद्धा काळजी करत असतील. मी पियुषसोबत इथे आहे. हो अंजली, चालेल, अर्जुन बोलतो आणि बाहेर येऊन घरच्यांना जे काही झाले ते सगळं काही सांगतो. अर्जुनचं बोलणं ऐकून शिवराजला खूप राग आलेला होता. ते रागात बोलतात, हा कबीर एवढा वाईट मुलगा असेल याचा तर मी कधीच विचार केला नव्हता. मला तर वाटलं होतं की तू चांगल्या इंटेन्शनने आपल्या फॅमिलीमध्ये आलेला आहे. खरंच तो खरंच खूप वाईट माणूस होता. तिकडे पियुषला शुद्ध आलेली आणि त्यावेळी तो उठून जागा होतो आणि पटकन अंजलीला मिठी मारतो. अंजली सुद्धा प्रेमाने त्याला मिठी मारते. पियुष मिठी मारूनच बोलतो, मम्मा, तू आता मला कधी सोडणार नाहीस ना? तर हे ऐकून अंजलीला वाईट वाटतं. अंजली बोलते की नाही रे बाळ, आता मी कधीच तुला सोडून जाणार नाही. मी कायम तुझ्या सोबत असणार आहे. अंजलीचं बोलणं ऐकून पियुष खूप खुश होता. इकडे अंजली पियुषला घेऊन बाहेर आलेली होती. बाहेर अर्जुन आणि सगळेजण उभे होते. अर्जुनला बघून पियुष अंजलीच्या पाठीमागे उभा राहतो. अर्जुनला समजलं होतं पियुषने असं का केलं, पण थोडा वेळ गेल्याशिवाय नीट होणार नाही हे सुद्धा अर्जुनला माहिती होतं.
आणि त्यामुळेच अर्जुन शांत होता. असंच काही दिवस जात होते. रुद्रला सुद्धा डिस्चार्ज दिला होता. रुद्रला घरी आणलेले होते. तो आता पूर्णपणे बरा झालेला होता. बरोबर एक वर्षांनी सगळी भोसले फॅमिली हॉलमध्ये बसलेली होती. अंजलीला एक मुलगा आणि एक मुलगी झालेली होती. त्याचबरोबर अर्जुन आणि अंजलीने पियुषला दत्तक घेतलेले होते. आता पियुषसुद्धा त्यांच्यासोबतच राहत होता. त्यांनी पियुषला स्वतःच्या मुलाप्रमाणे सांभाळलेलं होतं. त्याच्यावरती भरभरून प्रेम केलेलं होतं. तनू आणि राधाला सुद्धा एक एक मुलगा झालेला होता आणि याचवेळी अनुला सुद्धा एक गोड मुलगी झालेली होती. सगळी फॅमिली त्यांच्या मुलासोबत खूप खुश होती. तर मित्रांनो, असाच आपल्या या स्टोरीचा गोड शेवट झालेला आहे. यानंतर अशीच एक गोड स्टोरी मी घेऊन येणार आहे, तर नक्की पहा आणि ती स्टोरी कंप्लीट नक्की करणार आहे.